पहिले पंधरा दिवस मी युद्धशालेतील केवळ शस्त्रांची माहिती करून घेतली. कारण काही शिकावं या मनस्थितीत मी नव्हतोच. गुरुवर्य द्रोणांनी जी जगावेगळी वागणूक मला पहिल्याच दिवशी दिली होती त्यामुळं मन कशातच रमत नव्हतं. क्षणात वाटे राजपुत्रांच्या या फापट पसाऱ्यात केवळ एक सूतपुत्र म्हणून उपेक्षिला जाण्यापेक्षा सरळ उठावं नि तडक चंपानगरीला परत जावं. काय करायचं आहे आपणाला युद्धविद्येचं शिक्षण घेऊन? कोणतं महायुद्ध आता पेटणार आहे? आणि पेटलं तरी आपला त्यात काय उपयोग? केवळ एक सारथी म्हणूनच ना? मग सारथ्याला कशाला पाहिजे हे युद्धविद्येचं शिक्षण? त्यानं घोडे पारखावेत आणि त्यांच्या नाठळ सवयींना जरब बसवावी. मग ते काय आपण चंपानगरीत राहूनही करता येणार नाही? पण लागलीच वाटे, असं करून कसं चालेल? केवळ युद्धासाठीच का युद्धविद्या शिकायची असते? ज्याच्या दंडात बल असतं तो नेहमीच श्रेष्ठ ठरत असतो. या युद्धशालेत आपणाला बलदंड बनता येईल. त्या राजकुमार अर्जुनालाही दाखविता येईल की जगात तोच एकटा धनुर्धर नाही. पण त्यानं बिचाऱ्यानं तरी काय केलं आहे माझं? कशाला त्याच्याशी ही स्पर्धा करायची? स्पर्धा ही नेहमीच माणसाला आंधळं करते. गुरुवर्य त्याच्यावर प्रेम करतात हा काय त्याचा दोष आहे? माझ्यासारखाच तोही एक युवक आहे. आपल्या गुरुचं आपल्यावर प्रेम असावं असं कोणत्या शिष्याला वाटणार नाही? आणि कोणता गुरु शिष्याला नीट पारखल्याशिवाय इतका जवळ घेईल? असंच जर असेल तर गुरुदेव, मीही तुमच्या कसोटीला उतरेन. केवळ एक धनुर्धर म्हणूनच तुम्ही त्या अर्जुनाला एवढं मानत असाल तर मीही त्याहून श्रेष्ठ धनुर्धर होईन. पण मी धनुर्धर होऊन तरी त्याचा काय उपयोग? मला तुम्ही कधीच आपला मानणार नाही. माझ्या पाठीवरून तुमचा हात कधीच मायेनं फिरणार नाही. कारण मी सूतपुत्र आहे. अर्जुन क्षत्रिय पुत्र आहे. काय वैशिष्ट्य असतं एवढं क्षत्रिय कुलात? कशाला पाहिजे ही कुलाची कसोटी? पण असं तरी कसं म्हणता येईल? ज्या कुलातील पूर्वजांनी आपल्या पराक्रमानं शत्रूचं निखंदन करून हे कुरुकुल आणि राज्य यांची कीर्ती वाढविली ते कुल श्रेष्ठच ठरणार.
आपल्या कुलातील पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या घोड्यांना खरारा केला आणि त्यांचे वेग आवरले. आपली आणि क्षत्रियांची तुलना कशी होणार? खरोखरच मी एखाद्या राजकुलात जन्माला आलो असतो तर किती बरं झालं असतं. पण कसं शक्य होतं ते? वडाच्या झाडावर बसणाऱ्या कावळ्यानं राजवाड्याच्या कळसावर बसणाऱ्या कपोताची स्वप्न कशाला रंगवावीत? जाऊ द्या, जे बदलणं माणसाच्या हातात नसतं त्याचा त्यानं इतका विचार करू नये आणि अपसमज करून एखाद्याबद्दल अनादर तर कधीच बाळगू नये. वास्तविक राजपुत्र अर्जुन गुरुवर्यांचा एवढा लाडका होता याबद्दल फार तर त्याच्या भावांना काहीतरी वाटावं. मला त्यात खटकण्यासारखं असं काहीतरी का वाटावं? माझं आणि राजकुमार अर्जुनाचं असं काय नातं आहे? काहीच नाही. मी एक सूतपुत्र आहे, तो एक राजपुत्र आहे. त्याचा मार्ग वेगळा आणि माझा मार्ग वेगळा. जीवनाच्या मार्गावरून चालणारे आम्ही दोन संपूर्णतः वेगळे असे यात्रेकरू आहोत. जा राजकुमार अर्जुना, असाच मोठा हो, अजिंक्य धनुर्धर हो. कधीतरी प्रसंग पडल्यास हा सूतपुत्र कर्ण तुझ्या रथाचे घोडे आवरण्यासाठी सारथ्य करील. मी मनात निर्धार करून टाकला की अर्जुन काय किंवा कोणीच काय, मी कुणाबद्दलही मनात किंतु बाळगणार नाही. या इथल्या सगळ्या राजपुत्रांचे नि माझे मार्ग भिन्न आहेत. जन्मानंच ते ठरविले आहेत. केवळ खरी आवड म्हणून मात्र मी धनुर्विद्या शिकेन. कारण मलाही वाटतं की नुसत्या आवाजाच्या रोखानं कुठंही बाण सोडावा. एकाच वेळी असंख्य बाण दाही दिशांना सोडावेत. गुरु कोण आहेत याला काय महत्त्व आहे? शिष्याच्या अंगात विद्येबद्दल किती आत्मीयता आहे याला खरं तर महत्त्व आहे. मी एक हाडाचा शिष्य होईन, विद्येसाठी विद्या घेईन, मी निर्धार करून टाकला. माझा युद्धशालेतील कार्यक्रम ठरून गेला. एक मासातच मी शूल, तोमर, परिघ, प्रास, शतघ्नी, खडग, पट्टे, भृशुंडी, गदा आणि चक्र अशा अनेक शस्त्रांची माहिती करून घेतली. माझी विशेष आवड धनुष्याकडं असल्यानं धनुर्विद्येला लागणारी सर्व शस्त्र काळजीपूर्वक अभ्यासली. केवळ बाणच कितीतरी प्रकारचे होते. दोन शूलाग्रे असलेला कर्णीबाण. तो पोटात घुसला की बाहेर काढताना आतडी बाहेर पडत.
नालिक बाण जाड पात्याचा असून त्याला वाकडे दात होते. त्यामुळे शरीरात घुसलेला तो बाण काढताना आपल्या आसपासच्या धमन्या तोडूनच बाहेर पडे. लिप्त या बाणाच्या अग्राला विषारी वनस्पती रस लावल्यामुळं तो अतिशय दाहक असे. बस्तिक हा बाण शरीरात घुसे, पण बाहेर खेचला की त्याचा केवळ दंडच हातात येई आणि सगळं पातं तसंच लक्ष्याच्या शरीरात राही. सूची या बाणाची शेपटी निमुळती आणि टोकदार असल्यामुळं अगदी बारीक अशा लक्ष्याचा सुद्धा त्यानं अचूक वेध घेता येई. विशेषतः डोळ्याचं बुबुळ या बाणानं अचूक टिपता येईल. जिदम हा बाण जाताना वाकडा तिकडा जाई, पण लक्ष्यात मात्र बरोबर घुसे. याशिवाय गवास्थी म्हणजे बैलाच्या हाडाचा, गजास्थी म्हणजे हत्तीच्या हाडाचा, कपिश म्हणजे काळ्या रंगाचा, पुती म्हणजे उग्र गंधाचा, कंकमुख, सुवर्णपंख, नाराज, अश्वास्थी, उष्ट्रास्थी, अंजलिक, सन्नतपर्व, सर्पमुखी असे बाणांचे कितीतरी प्रकार होते. हे सगळे बाण कसे फेकावेत याचं शिक्षण मी मनापासून घेणार होतो. माझ्या शिष्यावस्थेतील क्षण न क्षण मी त्यासाठी वेचणार होतो. पूर्वी मला तीन वस्तूंविषयी प्रेम वाटत होतं. गंगामाता, सूर्यदेव आणि आईनं राधामातेनं आत्यंतिक प्रेमानं दिलेली ती चांदीची पेटी. पण युद्धशाळेत आल्यापासून मात्र त्या वस्तूत आणखी एकीची भर पडली. ती वस्तू म्हणजे धनुष्य आणि बाण.